नमस्कार, एम जी एम चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज ambajogai येथे सौ सुषमाताई अंधारे मॅम आलेले आहेत. सध्या beed लोकसभा मतदारसंघाची जोरदार चर्चा चालू आहे. साठे साहेब असो किंवा बाप्पांसाठी प्रचार जो आहे तो अंतिम टप्प्यात आलेला आहे. जनसामान्य माणूस जो आहे तो एक बाप्पांना आपलंसं मानणारा वर्ग आहे. ताईंच्या बाबतीत बोलायचं म्हणजे ताई परखड बोलतात, एक जबरदस्त नेतृत्व ताईंचं आहे. आज अंबेजोगाईत ते आलेले आहेत आणि अशा परिस्थितीत लोकसभेची जी आता अंतिम टप्प्याची तयारी चालू आहे, अंबेजोगाईत ते आज आल्यात. खूप ठिकाणी त्यांचा सत्कार झालेला आहे, इथे शिवसेना भवनमध्ये सत्कार झालेला आहे. अशा परिस्थितीत आपण सुषमाताईंकडून जाणून घेऊया की आता येणाऱ्या आगामी काळामध्ये त्यांची तयारी काय किंवा त्यांचं कॅम्पेन काय. नमस्कार ताई, एम जी एन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मॅम. आता ह्याच्या पुढची तयारी मॅम आपली कशी राहील?
beed लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या प्रचाराची यंत्रणा तिसऱ्या टप्प्यातलं मतदान असल्यामुळे ती हळूहळू वेग घेत राहील. आम्हाला विश्वास आहे, लोकांमध्ये पक्षफुटीचा प्रचंड राग आहे आणि हे झालेली पक्षफुटी, लोकांचा विश्वासघात, शेतमालाला योग्य भाव न मिळणं, महिला असुरक्षितता अशा सगळ्या मुद्द्यांवर ही निवडणूक लोक हातात घेतील आणि निश्चितपणे इथून महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील. आपल्या सगळ्यांनाही आम्ही अपेक्षा करतो की महाविकास आघाडी मिळून सगळे पक्ष, Rashtravadi Congress, Congress, Shiv Sena, Uddhav Balasaheb Thackeray, C P I, C P M, Samajwadi party, Aam Aadmi party आणि वेगवेगळ्या पक्ष संघटना हे सगळे एक दिलाने एकत्रितपणे इथे महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी काम करणार. Thank you. Thank you.